नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे आपण मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो, आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा सर्वांनी. हिंगणघाटमध्ये बघितलं तर जे आहे 4200 तर जास्तीत जास्त 5260 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जालनामध्ये सरासरी 5050 तर जास्तीत जास्त 5050 रुपये मार्केट जालनामध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 4000 क्विंटलची आवक आलेली होती. यानंतर जर बघितलं तर जे आहे अमरावतीमध्ये 5808 क्विंटलची आवक आलेली होती. सरासरी 5012 तर जास्तीत जास्त 5225 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. व्हिडिओला बघता बघता सर्वांनी व्हिडिओला लाईक अवश्य करा. यानंतर जर बघितलं तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राहता या ठिकाणी जर बघितलं तर सरासरी 5100 तर जास्तीत जास्त 5141 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे पुसदमध्ये सरासरी 5180 तर जास्तीत जास्त 5220 रुपये मार्केट पुसदमध्ये पाहायला मिळत आहे. 415 क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी आलेली आहे. माजलगावमध्ये सरासरी 5100 तर जास्तीत जास्त 5275 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. 1027 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. धन्यवाद.